शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 साठी सर्वत्र जोरदार प्रचार सुरू झाला असतानाच आज शिर्डी शहरात शिवसेना उबाठा गटाकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते श्री खंडोबा मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भव्य आणि उत्साहपूर्ण प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सौ भाग्यश्री सुयोग सावकारे तसेच नगरसेवक पदासाठीचे सर्व उमेदवार खंडोबा मंदिरात दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. खंडोबाचं दर्शन घेत निवडणूक प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, मुकुंद सिनगर, संजय अप्पा शिंदे, दिनेश शिंदे, सुयोग सावकारे यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि तरुणांचा मोठा सहभाग होता.
आज या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात यापूर्वी झालेलीच आहे, परंतु आज या निमित्तानं चंपाषष्ठी उद्या आहे, पण आज ज्या ठिकाणी साईबाबांची खऱ्या अर्थानं ओळख आवो साई ज्या ठिकाणी म्हटलं, असं बाबांचं हे पवित्र स्थान, पवित्र ठिकाण, या ठिकाणाहून दर्शन करून आमचे उमेदवार शिवसेना उबाठा गटाचे या ठिकाणी उभे आहेत. आमच्या शिवसेना उबाठा गटाचे नगराध्यक्ष उमेदवार आमची भाग्यश्री सावकारे आहेत. त्याचबरोबर शीतल त्रिभुवन, त्याचप्रमाणे कोमल, त्याचप्रमाणे सावकारे, असे तीन आम्ही जरी काही आमचे अपक्ष उमेदवार आहेत, हे सर्वजण या ठिकाणी आपल्या या शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले गरीब घरातले, की ज्यांना गरिबीच्या वेदना माहीत आहेत, गरिबीचं दुःख माहीत आहे, असे हे सर्व उमेदवार या ठिकाणी या शहरामध्ये, शिर्डीच्या शहरामध्ये विकासासाठी, भविष्यासाठी उभे आहेत. या निमित्तानं आमचे जिल्हा प्रमुख नेते माजी खेवरे साहेब, मुकुंद शिनगर, संजीव आप्पा शिंदे, सगळे आमचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी थोडी खऱ्या अर्थानं आमचा पॅनल झाला नाही, हे मोठं दुर्दैव आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की जिथे विरोध असतो, आम्ही जरी संख्येने कमी असू, पण आमचा विरोध जर असेल तर सत्तेतल्या माणसाला काही करता येणार नाही. आणि म्हणून नसला तरी सत्तेत जर आलं तर सत्तेच्या माध्यमातून आम्ही चांगलं काम करायचा प्रयत्न करू. आणि मला सांगायला आनंद वाटेल की खासदार म्हणून केंद्र सरकारच्याच अर्बन डेव्हलपमेंटसाठी अनेक योजना आहेत. या शहरासाठी त्या आणण्यासाठी आमचा उमेदवार निवडून दिल्यानंतर निश्चितपणे आम्ही त्याच्या पाठीशी राहूच. आणि या शिर्डीचा खऱ्या अर्थानं शिर्डीचा विकास म्हणजे बाबांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी विकास केल्यासारखं एक समाधान मिळेल. आणि म्हणून मी या सर्व शिर्डीवासियांना हात जोडून विनंती करतो की आमचे हे सर्व उमेदवार त्यांनी निवडून द्यावे, अशा प्रकारची विनंती मागणी या ठिकाणी ठेवतो. शेवटी उमेदवाराला बरंचसं काही अवलंबून असतं. आमचे उमेदवार गरीब आहेत, घराघरामध्ये पोहोचलेले आहेत आणि अजूनही घराघरामध्ये पोहोचणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं मशाल ही घराघरामध्ये गेलेली आहे. मी खासदार असतानाच लोकांना माहिती आहे की मशाल ही खरं चिन्ह शिवसेनेचं पूर्वीचं सुरुवातीचं चिन्ह आहे. नंतर आमचं चिन्ह चोरलं गेलं, पण तरी देखील आज ही मशाल घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं उभे आहोत आणि ही मशालच खऱ्या अर्थानं जीवदान देऊ शकते, मशालच खऱ्या अर्थानं भविष्य घडवू शकते. हा कडवा शिवसैनिक आहे. जन्मापासून जवळजवळ म्हटलं तर हरकत नाही, त्याला समजायला लागल्यापासून तो शिवसेनेचं काम करतोय, आज सगळ्यात काय करतोय. आणि म्हणून लोकांना अपेक्षा आहे की हा म्हणजे तो त्याची बायको शिकलेली आहे, तिला हे सर्व माहिती आहे आणि निश्चितपणे नगराध्यक्षपदाचं काम चांगल्या प्रकारे करील हा विश्वास आहे आणि म्हणून लोक निवडून देतील ही आमची रास्त भावना आहे.
100% त्यांच्याकडे काही पद नसताना सुद्धा ते एक चळवळीतले कार्यकर्ते, ते समाजासाठी अहोरात्र सेवा करणारे लोक आहे, म्हणून तर त्यांना उमेदवारी दिली. उद्या जर त्यांना पद मिळाले तर ते याच्यापेक्षा 100 पट सेवा अधिक लोकांची करू शकतात.
नमस्कार, ओम साईराम. मी भाग्यश्री सुयोग सावकारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी मी उभी आहे. तरी शिर्डीतील सगळ्या माता बहिणींना व बंधूंना मी आवाहन करते की मला भरभरून मत द्या. मतदान रूपी आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. मला निवडून आणा. धन्यवाद.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.